नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भव्य शुभारंभ 9 जून 2024 पासून. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
कृषी दिनानिमित्त राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान 2024 चा संजय पाटील यांना प्रदान. संजय पाटील यांनी वृक्ष लागवड करून 4000 वृक्ष मोठी केलेली आहे. ग्रामपंचायत कार्यालय वस्ती 3 शाळा वाडी वस्ती 8 बांधारे तसेच रस्ते व प्रधानमंत्री सडक योजनेच्या वतीने 6 किलोमीटरचा रस्ता तसेच सभामंडप, पाणी पुरवठा योजना तसेच खासदार निधीतून स्मशानभूमी इत्यादी कामे मार्गी लावल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराया.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळते खेळ जीव घेणी.
घराच्या घामाने भिजला देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही रक्त वाहितो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
मला जो आदर्श सरपंच हा पुरस्कार भेटला, मी गेली 30 वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम करतो आहे. पहिल्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य, त्याच्यानंतर सदस्य, त्याच्यानंतर उपसरपंच, सरपंच, उपसरपंच, सरपंच असा माझा कार्यकाल गेल्या 30 वर्ष सलग ग्रामपंचायतमध्ये झाला. मी पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्षारोपण आणि रस्ते आणि पाणी पुरवठ्याच्या सुखसुविधा ही कामं केल्यामुळं मला आदर्श ग्रामपंचायत हा पुरस्कार भेटला. या पुरस्काराबद्दल मी राज्यस्तरीय पुरस्कार असल्यामुळं मी त्या सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो.